छत्रपती संभाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.
करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे भडवा जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काही दिवसांपूर्वी नागपूर येथे संबोधित करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आरक्षणाच्या मुद्द्यावर वादग्रस्त व्यक्त केले होते. यानंतर Republican Party of India Athawale गट आक्रमक झाला. रिपब्लिकन पार्टी ऑफ India दक्षिण Mumbai च्या वतीने जिल्हाध्यक्ष संजय डोळसे यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, पांजरापोळ, सायन ट्रॉम्बे हायवे येथे निषेध आंदोलन करण्यात आले. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी नागपुरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलताना न्यायपालिकेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण न ठेवून 80% बहुजन समाजावर अन्याय केला, असे अत्यंत चुकीचे कृतघ्न उद्गार काढले. यामुळे आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या असताना Republican Party of India Athawale गटाने चेंबूरमध्ये आंदोलन करून आव्हाड यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी माजी मंत्री अविनाश मातेकर, Mumbai अध्यक्ष सिद्धार्थ कासारे, जिल्हाध्यक्ष संजय डोळसे यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य, तालुका अध्यक्ष, तालुका कार्यकारिणी, वॉर्ड कार्यकारिणी, शाखाध्यक्ष कार्यकारिणी, महिला आघाडी, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ India नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली मेंटल झालेले जितेंद्र आव्हाड यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करावी ह्यासाठी आज आम्ही पांजरापोळ सर्कल या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ दक्षिण मध्य Mumbai जिल्ह्याच्या वतीने निदर्शने करत आहोत. अशा वाचाळ नेता जितेंद्र आव्हाड यांना पोलिसांनी लवकरात लवकर अरेस्ट करावी किंवा त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती तरी करावी, तरच रिपब्लिकन पार्टी शांत राहील. जितेंद्र आव्हाडची सध्या मेंटॅलिटी ढासळलेली आहे, म्हणूनच मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की त्यांची मेंटॅलिटी ढासळलेली आहे, सत्ता गेलेली आहे, सत्तेतून एकदम बेघर झाल्यासारखे झालेले आहेत आणि ते आता काहीतरी बरळू लागलेत. एखाद्या झोपेमध्ये स्वप्न पडतात, असे जितेंद्र आव्हाडला झोपेमध्ये स्वप्न पडतात, म्हणून अशा जितेंद्र आव्हाडला मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं फार गरजेचं आहे. दक्षिण मध्य Mumbai मध्ये आज या ठिकाणी सुरुवात झाली आहे, इथून पुढे प्रत्येक तालुका तालुक्या वाईस, वार्ड वार्ड वाईस हे काम आमचं चालू लागेल.
रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांचं जे काय वर्तणूक आहे त्याबद्दल एक भूमिका आम्ही आता निश्चितपणे घेतलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चुका जितेंद्र आव्हाड दाखवतात हे त्यांचं वेडे झाल्याचं लक्षण आहे. जगामध्ये आज बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या वेळेला संशोधन होतं त्यावेळेला आज देखील एकही चूक कुणी लोकांनी निदर्शनास आणलेली नाही. असं असताना बाबासाहेब आंबेडकरांच्या अशा चुका झाल्या तशा चुका झाल्या असं जे ते वर्तन करतोय त्यातून बाबासाहेब आंबेडकरांच्यावरती प्रेम करणारी ही जी जनता आहे या जनतेमध्ये एक असंतोष निर्माण झालेला आहे. खरं तर ते माझे चांगले मित्र आहेत, सत्तेमध्ये ज्या वेळेला होते त्यावेळेला देखील ते माझ्याबरोबर होते, चांगले आमचे संबंध आहेत. परंतु हे जे त्यांचं वागणं आहे, हे वागणं त्यांचं मला देखील अजिबात पटलेलं नाही आहे आणि म्हणून त्यांनी तमाम आंबेडकरी जनतेची माफी मागावी या मागणीच्यासाठी म्हणून आज आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम घेतलेला आहे. <coughs> त्यांच्या बोलण्यामध्ये जर काही बदल झाला नाही आणि त्यांनी असंच जर त्यांचं बोलणं चालू ठेवलं तर आम्हाला महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटवावं लागेल हे मी या ठिकाणी जाहीर करतो.
आवाज आवाज आवाज. जितेंद्र आढाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे बोललेले आहेत ते त्यांचं एक अज्ञान आहे, ती एक अनाडीपणाचं बोलणं आहे. सूर्यावर थुंकल्यावर ते थुंका कुठं जातं ते जितेंद्र आढावने समजलं पाहिजे आणि त्यांच्या तोंडावर थुका आलेला आहे. बाबासाहेबांची जेव्हा टीका केली, जर त्यांनी आपले शब्द मागं घेतले नाही, माफी मागितली नाही तर महाराष्ट्रामध्ये उग्र आंदोलन होईल असं महिला आघाडीच्या वतीने जाहीर करते.
आव्हाड आणि ॲक्च्युली खरं बघायला गेलं तर एवढा शिकलेला माणूस आहे, मंत्री आहे, माजी मंत्री आहे. बाबासाहेबाबद्दल ज्या वाक्य काढलेलं आहे खऱ्या अर्थाने ही चूक आहे. बाबासाहेबांनी ज्युडिशियलमध्ये 80% लोकांवर अन्याय केला आहे आणि पूर्वी बार होते, आता हे बार आहेत. अशा पद्धतीने जे बोलणं हा जितेंद्र आव्हाड शोभत नाही. आणि अशा नालायक माणसाचा हरामखोर की बाबासाहेबाबद्दल असे उद्गार काढतो त्याला चप्पलने मारलं पाहिजे. आणि असं रिबल पक्षाचे नेते रामदासजी आठवले साहेबांनी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये Mumbai मध्ये सर्व कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत. आणि आजचं नेतृत्व मला मातेकर साहेब आहेत, संजय डोळसे आहेत, आमचे फुलाबाई सोनवणे आहेत, महेंद्र गायकवाड आहेत, आमचे महादेवजी साळवे आहेत. खऱ्या अर्थाने आज हे बघायला गेलं देश कुठल्या पातळीवर चाललेला आहे आणि एवढा भरकळलेला आहे. मला वाटतं त्याला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ठाण्यामध्ये त्याला ॲडमिट केलं पाहिजे, कारण ठाणा त्याला जवळ आहे आणि जवळ असल्यामुळे त्यांनी ताबडतोब त्याचा इलाज करावा. आणि अशा जाहीर नराधमाचा जितेंद्र आव्हाडचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्याच पद्धतीने UPSC ज्या पद्धतीने आरक्षण त्यांना आरक्षणाच्या बाबतीत त्यांना बाजूला ठेवून आणि मागासवर्गीय सर्व घटकामध्ये ज्या खाजगीकरांचं आरक्षण बंद केलेलं आहे आणि ते आरक्षण चालवावं, नाही तर याच्या पुढं Mumbai महाराष्ट्रामध्ये आमचं आंदोलन चालूच राहील आणि जितेंद्र आव्हाडचा जाहीर Mumbai तर्फे जाहीर निषेध करतो. जय भीम.
हरामखोर बांडगुळ जितेंद्र आव्हाड जिथे दिसेल तिथं आम्ही RPIचे कार्यकर्ते म्हणून आम्ही त्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
छत्रपती संभाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. करायचं काय? जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? Republican party of India चा. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे भडवा जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।